सर, देवराम लांडेंना पोलिसांनी इथं ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलं होतं. काय त्यांची तब्येत कशी आहे, का- काय वस्तुस्थिती?
अ, सुरुवातीला आल्याच्या नंतर आपण त्यांची तपासणी केली तो आपल्याला कळलं की त्यांना थोडं चक्कर वगैरे येत होती. त्यामुळे आपण त्यांची प्रिव्हियस हिस्ट्री पण विचारली, अगोदर काय त्रास होता काय अगोदर. तर तसं त्यांनी सांगितलं त्यांना थोडं उच्च रक्तदाबाचा त्रास आहे आणि थोडं मधुमेहाचा पण आहे आणि त्यांची ट्रीटमेंट सात ते आठ वर्षापासून त्यांना चालू आहे. तर मग त्याकरिता आपण त्यांच्या चाचण्या केल्या, त्यात असे आढळून आले की त्यांचा रक्तदाब पण वाढलेला होता आणि अ, मधुमेहामध्ये शुगर पण चांगलीच वाढलेली होती. त्यासाठी मग प्रायमरी ट्रीटमेंट आपण त्यांना इथे दिली. पण कसं आता त्यासाठी आपल्याला मेडिसिन ओपिनियन लागतं, त्यासाठी आपण त्यांना मंचर येथे रेफर केलं पुढे.
आणि तुम्हाला अटक कुठं केली?
नाही नाही, मला मी स्वतः पोलीस स्टेशनला आले, स्वतःहून आलो मी. आता तिथे मला मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलतो.
आदिवासी आदिवासी ठाकर समाजाचे लोक आता तुम्हाला समोर आणा म्हणून आक्रोश करतायत, काय सांगा?
नाही नाही, आलते, मला भेटले त्यांचे वडील, मला भेटले वडील, त्यांचे वडील भेटले, त्यांचे वडील भेटले, मुलाचे वडील. मी पेशंट घेऊन आम्ही दवाखान्यात गेलतो. चारही लोक राजकारण करतात, विनाकारण राजकारण होते. चारही पेशंट मी ऍडमिट केले. तो एक अं, दुर्घटना घडली, वाईट घटना घडली, असं दुर्दैव अशी हार्डवेअरवर येळ येऊन हो.
लोक म्हणतात तुम्ही दोषी आहेत, काय सांगा?
नाही नाही, काय नाही नाही, ब्रेक फेल झाला.
इथे इथे समोर जाईल. सरळ
पोलीस स्टेशनला लगेच दहा अकराला जाऊन आला, अकरा बारा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.